पवार विरुद्ध पवार, बारामतीच्या निवडणुकीत संघर्षाची पहिली ठिणगी, भर रस्त्यावर हमरी तुमरी. लोकसभा निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रात असल्या तरी बारामतीची निवडणूक ही केंद्रस्थानी आली असून संपूर्ण राज्याचे लक्ष पवार विरुद्ध पवार या लढतीकडे लागले आहे. अधिकृतरित्या अजून उमेदवाराची घोषणा झाली नसली तरी इथला प्रचार सुरू झाला असून या प्रचाराने वेग देखील घेतला आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात होत असलेली लढत रोज एका नव्या चर्चेला कारणीभूत ठरत आहे. अशातच आज या दोन्ही गटात संघर्षाची पहिली ठिणगी पडली असल्याचे दिसून आले. हा संघर्ष वरचेवर तीव्र होत आहेच, पण आज एक वेगळीच घटना घडली, त्यामुळे ही एक ठिणगी असल्याचं मानलं जात आहे. ajit pawar यांना त्यांच्या घरातूनच विरोध होत आहे, पण असाच विरोध आज रस्त्यावर दिसून आला. ही निवडणूक नणंद विरुद्ध भावजई अशी होणार आहेच. या निवडणुकीत पवार कुटुंबातील अनेक सदस्यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला आहे. यात ajit pawar यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांचाही समावेश आहे. मात्र याच युगेंद्र पवार यांना प्रचार करताना अडवण्यात आले आहे. बारामती तालुक्यातील सोनेश्वर परिसरात त्यांना अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर घेराव घातला. युगेंद्र पवार हे आज वीस मार्च रोजी बारामतीतील सोनेश्वर परिसरात आले होते. त्यावेळी त्यांना अचानकपणे ajit pawar यांच्या समर्थकांनी घेराव घातला. गेल्या काही दिवसापासून युगेंद्र पवार तसेच ajit pawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे ajit pawar यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. या टीकेचे काही व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होत आहेत. यावरच ajit pawar यांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. याचाच जाब विचारण्यासाठी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांना घेरलं होतं. तर दुसरीकडे युगेंद्र पवार देखील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेताना दिसले. बारामती लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी ajit pawar यांच्यावर टीका केली होती. या टीकेचा व्हिडिओ एडिट करून तो विशेष रूपाने सोशल मीडियावर व्हायरल केला जात असल्याचंही यावेळी ajit pawar यांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांना सांगितलं. ajit pawar यांच्या कार्यकर्त्यांचं हे म्हणणं युगेंद्र पवार यांनी ऐकून घेत sharad pawar गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करू असे आश्वासन युगेंद्र पवार यांनी दिलं. त्यानंतर युगेंद्र पवार तेथून निघून गेले. मात्र या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर बारामती मतदारसंघात पवार विरुद्ध पवार हा संघर्ष आणखी वाढल्याचं म्हटलं जात आहे. निवडणुकीसाठी अजून काही अवकाश आहे, पण संघर्षाच्या अशा ठिणग्या उडू लागल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात काय घडतंय असा प्रश्न अनेकांना पडला आहे. राजकारणाने पवार कुटुंबात पडलेली फूट महाराष्ट्राला देखील वेदना देऊन गेलेली आहे.
एकाच कुटुंबात हा संघर्ष नेमका कशासाठी होतोय असं तुम्हाला वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा आणि जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.